राजकारण म्हटलं की फोडाफोडी आली, राजकारण म्हटलं की डावपेच आले, राजकारण म्हटलं की समीकरण आली, त्यानंतर राजकारण म्हटलं की सगळे आखाडे आले. आता एकंदरीत जर पाहिलं तर ह्या सगळ्या समीकरणात कोणते डाव, कोणते पेच, कोण कोणावर टाकतो आणि कधी कसा खेळेल हे काहीही सांगता येत नाही. पण सध्याची जर परिस्थिती पाहिली तर सध्या वेगवेगळ्या अँगलने जर विचार केला तर थोडीशी निवडणूक यावेळेस थोडी रंगतदार ठरते आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर जे काही 2-2.5 वर्षाच्या काळामध्ये गेल्या झालेलं आहे ते जर समीकरण आपण पुढे ठेवलं तर एक गोष्ट आपल्या पुढे येते आणि एक प्रश्नचिन्हही सोबत घेऊन येते, ती म्हणजे काय तर uddhav thackeray गेले 2.5 वर्ष जी सिंपती आहे ती होल्ड करून कशी काय ठेवली त्यांनी, म्हणजे अजूनही भाजपाला uddhav thackeray तोडता का येत नाही आहे? म्हणजे निवडणुकीच्या काळात असे काही वेगळे समीकरणं पुढे येतील आणि uddhav thackeray यांना कदाचित माघार घ्यावे लागेल किंवा पिछाडीवर जावं लागेल असं एकंदरीत चित्र निर्माण झालं होतं, केलं जात होतं. पण आता जर पाहिलं तर सगळे डाव भाजपाने टाकले आहेत, मोदींच्याही खूप मोठ्या सभा इथं होत आहेत. पण अशा परिस्थितीतही आपण जर पाहिलं तर शिवसेना ठाकरे गटाला कुठेही धक्का पोहोचतोय का असं एक चित्र निर्माण होत नाहीये, कारण की त्यांची जी इमेज आहे ती पहिल्यापेक्षा आता जास्त बिल्ड होतीये का? संघटनात्मक गोष्टीचा विचार केला तर ते पहिल्यापेक्षा आता जास्त मजबूत दिसतंय का, किंवा ठाकरे कोणत्याही परिस्थितीत आता यांना जुमानत नाहीये का, असं एकंदरीत चर्चा सुरू व्हायला लागते आणि या चर्चेतून काहीतरी मुद्दे पुढे येतात. खरोखर याच्या पाठीमागं काय सत्य आहे, काय परिणाम होऊ शकतात आणि नेमकं कशामुळं अशा कोणत्या गोष्टी आहेत, अशा कोणते मुद्दे आहेत ज्यामुळं भारतीय जनता पक्षाला कुठेतरी ठाकरे अवघड जायला लागलेत, हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता जर आपण लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर या निवडणुकीत म्हणजे समीकरण पाहिले तर दोन पक्षांमध्ये फूट पडली, पक्षचिन्ह म्हणजे अजित पवारांना इकडे गेलं राष्ट्रवादीच्या बाबतीत आणि शिवसेनेच्या बाबतीत शिंदेकडे गेलं. आता शरद पवार आणि uddhav thackeray हे एकाकी पडल्यासारखे झाले. जे मातब्बर सोबतचे नेते होते, ज्यांच्यावर पक्षाची धुरा होती, ते नेते सोडून गेले, पक्ष गेला, पक्षचिन्ह गेलं, संघटनात मोठी खिंडार पडली. अशा परिस्थितीतही त्यांच्या बाजूने एक गोष्ट उभी होती, ती म्हणजे लोकांची सहानुभूती. आता लोकांची सहानुभूतीचा जर विचार केला तर सहानुभूती ही काही काळासाठी असते, फार तर 8 दिवस, 15 दिवस, महिना, 2 महिने, 1 वर्ष, पण तब्बल 2-2.5 वर्ष होऊनही ही सहानुभूती काही कमी होत नाहीये. याच्या पाठीमागं काय असेल तर याच्या पाठीमागं पहिली गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल, जे पक्ष फोडण्यात आले किंवा फुटले ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण भारतीय परंपरेचा विचार केला किंवा महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा जरी विचार केला तरी आपल्याला असं दिसून येतं की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीत हे सगळं नाही आहे आणि वादप्रतिवाद नक्कीच आहे, पण फुटाफुटी एका पातळीपर्यंत ठीक होती, पण ज्या पक्षानं मोठं केलं, नेत्यानं मोठं केलं, त्याच पक्षात कुठेतरी स्वतःचा हक्क सांगणं ही गोष्ट अजून महाराष्ट्राला माहिती नव्हती आणि ती आता पुन्हा लोकांच्या समोर आली आहे, दोनदा लोकांच्या समोर आली आहे आणि याच्या पाठीमागं कुठेतरी भारतीय जनता पक्षाचा हात आहे का अशी शंका लोकांच्या मनात आहे. यातलं दुसरी गोष्ट म्हणजे सहानुभूतीचं जे काही राजकारण आहे, हे जे आपण पाहिलं की लोकांच्या मनात ही गोष्ट जी आहे ती बिंबवल्या गेलेली आहे आणि एक तिचं एक वेगळं समीकरण तयार झालं आहे. म्हणजे एखादी गोष्ट जर वारंवार आपण लोकांपर्यंत घेऊन जात राहिलो किंवा 100 वेळेस एखादी गोष्ट जर आपण सातत्यानं बोलत राहिलो तर ती गोष्ट माणसाच्या मनावर प्रभावी होऊन जाते. तसंच जर आपण विचार केला तर मागच्या काही 2-2.5 वर्षात ठाकरे गटाकडून जो काही गद्दार हा शब्द पुढे आला आणि गद्दार ह्या शब्दामुळे किंवा निष्ठावंत या शब्दामुळे ह्या दोन शब्दावर जितका जोर देण्यात आला तो जोर देऊन देऊन 2 वर्षामध्ये ही गोष्ट म्हणजे एका फटक्यात नाही झाले. 2 वर्षामध्ये जर आपण विचार केला की अगोदर फुटणं असेल, त्यानंतर मग मनवणं असेल, मग याचिका असतील, मग विधानसभेच्या अध्यक्षाची भूमिका असेल, असे एक एक घडत गेलं आहे. मग नंतर निवडणूक आयोग असेल, या सगळ्यांमध्ये जी काय प्रोसेस होती, जो काय विसरण्याचा कालावधी होता तो जनतेला मिळालाच नाही. त्यामुळे ते जनतेच्या मनात एकदम पक्कं बसलं आहे. आणि सगळ्यात मोठी जर गोष्ट विशेष म्हणजे जर यात उल्लेख करावा लागेल ती गोष्ट म्हणजे जास्तीची टीका. आता भारतीय जनता पक्षानं म्हणजेच एकंदरीत महायुतीनं ज्या पद्धतीनं ठाकरेंवर टीका केली आहे, म्हणजे राणेंचा विचार केला तर त्यांनी वेगळ्याच लेवलवर टीका केली आहे, इतर काही नेते असतील त्यांनी वेगळ्या लेवलवर टीका केली, ह्या सगळ्यांचा जर विचार केला तर एखाद्या गोष्टीला आपण जर भीती दाखवत असू, एखाद्या गोष्टीबद्दल जर जास्तीची भीती दाखवत असू तर त्या पुढच्याच्या मनातून भीतीच निघून जाते, असं एक समीकरण पाहायला मिळतं. तसंच काही जितकं यांनी टीका केली ठाकरेंवर, जितकं काही हे बोलले, तितकीच जास्तीत जास्त सहानुभूती कुठेतरी ठाकरेंना मिळाली आहे आणि त्या सहानुभूतीचं सोनं करण्याची जी धमक आहे ती निश्चितच संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्याकडे आहे. सोबतच शरद पवार आहेत. लोकांच्या जनभावनेचा वापर कसा करायचा याची चांगली मानसिकता त्यांची आहे, चांगली तयारी आहे आणि चांगली नियोजन, चांगले नियोजनही त्यांच्याकडे आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर हे सगळे जे काही 3-4 मुद्दे आहेत, या 3-4 मुद्द्यांचा विचार केला तर ठाकरे कुठेच कमी पडणार नाही किंवा भाजपाकडून ते सध्या तरी तुटू शकणार नाही असं एक चित्र दिसतंय. या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.